आणि सगळ्या प्रोफाईलसाठी कंपन्या आहेत. ITIसाठी, डिप्लोमासाठी, अगदी 10वी 12वीपासून सगळ्यांसाठी कंपन्या अवेलेबल आहेत इथे.
जे साहेब पुढारी सगळे मिळवतात, हे पदक घालवतात, हा हा प्रश्न आहे यांचा. म्हणजे मिळवण्यासाठी पुढारी न होता का हे लोकांच्या सेवेसाठी केलेलं काम आहे. म्हणजे राजकारण कमी आणि समाजकारण जास्त आहे यांचं.
त्यांचं पहिल्यांदा मी आभार मानेन, सरांना thank you बोलले की कारण त्यांनी एवढं सगळ्या युवकांना त्यांनी संधी दिली आहे आणि संधी दिल्याचा त्या संधीचा सारे युवक असा फायदा घेत आहेत. माझंही सिलेक्शन एका कंपनीमध्ये झालेलं आहे.
सिलेक्शन झालं?
रॉयल इन्फोसिस या कंपनी.
आहे 10 ओपनिंग्स आहे माझ्याकडं आणि ग्रॅज्युएशन कंपल्सरी पाहिजे.
अच्छा, किती विद्यार्थ्यांचं इथे म्हणजे नोकरीची आपल्या कंपनीकडे सिलेक्ट होईल असं वाटतं एकंदरीत पाहता?
आमच्याकडं लाईक राऊंड्स आहे ॲक्च्युली, आता प्रायमरी बेसिसवर इथं सिलेक्शन.
खरंच दुर्दैव म्हणायला काय हरकत नाही, कारण मला बी बरेच 20 वर्षापासून मी पंढरपुरात राहतोय. असं भव्य दिव्य अशी संकल्पना कुणाच्या डोक्यात आल्या नाही, दादांच्या डोक्यात आल्याने दादांनी ह्या माध्यमातून
पण आहे.
नोकरी संधी मिळेल असं वाटतं?
हो, नोकरीची संधी शुअरली मिळेल मला असं वाटतंय मला.
तर तेवढ्या जास्त कंपन्या अवेलेबल नाही आहेत, तर हे एक खूप छान गोष्ट केलेली आहे अनिल दादांनी आमच्या सगळ्यांसाठी.
त्यांना पुढे काहीतरी घडवण्यासाठी त्यांनी प्रयत्न केला.
आयोजित केला अनिल सरांनी, त्यामुळे विद्यार्थ्यांना एक प्लॅटफॉर्म उपलब्ध झाला, कारण त्यांना असं स्वतःला माहीत नाही की कुठं जायचं, कसं करायचं असतं. पण ह्या माध्यमातून मात्र त्या विद्यार्थ्यांना समजलं कसा इंटरव्ह्यू असतो, कुठं द्यायचं असतं, रिझ्यूम कसं द्यायचं.
आपण अनेक राज्य
जे ऑपॉर्च्युनिटी दिलेलं आहे हे चांगलं ऑपॉर्च्युनिटी आहे कंपन्यांना पण आणि विद्यार्थ्यांना पण.
कोणाला तरी जॉब प्रोव्हाइड करतो, ॲक्च्युली आपल्यामुळे कोणाला तरी जॉब मिळतं आहे, सो बेस्ट वाटते मला.
ग्रामीण भागात एका विद्यार्थ्यांना प्लॅटफॉर्म मिळाला आहे, चांगली गोष्ट आहे ना. कारण जी पुणे मुंबईला जाऊन जे तिथं जाऊन एंट्री देण्यापेक्षा इथं जागेवर एंट्री, जवळच एंट्री द्यायला मिळाली.
सुंदर महोत्सव अरेंज केलेला आहे आणि यामार्फत मला चांगले बेनिफिट्स पण मिळत आहेत आणि 2-3 ठिकाणी शॉर्टलिस्टिंगचे फॉर्म्स पण मिळालेले आहेत मला. सो एकंदरीतच खुश आहे मी.
पंढरपूर शहरामध्ये भैरवनाथ शुगर साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन अनिल सावंत यांच्या संकल्पनेतून पंढरपूर मंगळवेढा तालुक्यातील सुशिक्षित बेरोजगार होतकरू तरुण तरुणींसाठी भव्य नोकरी महोत्सव घेण्यात आला आहे आणि यासाठी पंढरपूर मंगळवेढा तालुक्यातील शेकडो विद्यार्थी असेल विद्यार्थिनी या ठिकाणी या रोजगार मेळाव्याचा संधी घेताना दिसून येत आहे. खरं तर सावंत कुटुंब म्हटलं की शैक्षणिक क्षेत्रातील, औद्योगिक क्षेत्राचं किंवा अन्य क्षेत्रांमध्ये नवनवीन पावले पडताना दिसून येत आहे किंवा उचलताना दिसून येत आहे. मग राज्यात अनेक ठिकाणी जयवंतराव शिक्षण प्रसारक मंडळ पुणे यांच्या माध्यमातून किंवा त्यांच्या विद्यापीठातून क्षेत्रात विद्यार्थ्यांचा करिअर घडवताना दिसून येत आहे. अगदी त्याच अनुषंगाने भैरवनाथ शुगर साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन अनिल सावंत यांच्या माध्यमातून आज उद्योग आणि उमेदवार यांचा सन्माननीय संगम घडवण्याचा देखील प्रयत्न करताना दिसून येत आहे. मग त्याआधी नोकरी, आता या ठिकाणी जो नोकरी मेळावा जो घेण्यात आला आहे त्यांना आजच नियुक्तीपत्र देण्यात येणार आहे. जे तरुण तरुणी नागरिक आहेत, त्यांचे पालक आहेत, आपण त्याच्या संदर्भात आपण विचारून घेऊया. काय नाव काय आपलं, कुठून आलात आपण?
स्वेरी कॉलेज.
स्वेरी कॉलेज. काय करता आता आपण?
डिप्लोमा.
डिप्लोमा करताय.
हां.
कसं वाटतंय एकंदरीत आता मेळावा इथे या ठिकाणी घेण्यात आलाय, कसं वाटतं?
छान वाटते, म्हणजे त्यांनी विद्यार्थ्यांचा विचार केला आणि त्यांना म्हणजे कळालं की पुढे जर कुणाला जॉबसाठी जर गरज असेल आणि मिळाला नाही तर हे देऊ शकतात.
आहे किती कंपनी प्लेसमेंट तुम्हाला असं नोकरी संधी मिळेल असं वाटतं इथे?
भरपूर आहेत तशा.
किती कंपनी आहेत इथे तसं पाहिलं गेलं तर?
इलेक्ट्रिकलसाठी 5 ते 6.
याआधी तुम्ही या ठिकाणी कधी असं हे पाहिलं होतं की या ठिकाणी पंढरपूरमध्ये कधी मेळावा असा घेतला होता?
नाही. नाही.
नाही आहे. यामुळे आता तर परिस्थिती आता पाहता कशी वाटते एकंदरीत या मेळाव्याची?
म्हणजे बरं वाटते की विद्यार्थ्यांना पुढे काहीतरी घडवण्यासाठी त्यांनी प्रयत्न केला.
काही पालक या ठिकाणी आपल्याकडे आहेत इथे. बाबा, कुठून आलात आपण?
लोंढेवाडी.
धोंडेवाडी, पंढरपूर तालुक्यातली?
नाही, माढा तालुका.
माढा तालुका. माढा तालुक्यातून पंढरपूर मंगळवेढा आहे या ठिकाणी. आता माढा तालुक्यातून काही लोक आलेले इथे, तुम्ही आता सांगताय, काय वाटतं, कसं वाटतंय आता एकंदरीत नोकरी मेळाव्याचं या ठिकाणी आलेलं?
हां. अगदी ग्रामीण भागात एक विद्यार्थ्यांना प्लॅटफॉर्म मिळाला आहे, चांगली गोष्ट आहे ना.
हां.
कारण जी पुणे मुंबईला जाऊन जे तिथं जाऊन एंट्री देण्यापेक्षा इथं जागेवर एंट्री, जवळच एंट्री द्यायला मिळाली, आनंदाची गोष्ट आहे.
बरं. मग इथे किती कंपन्या का असे भरपूर कंपन्या आहेत, विद्यार्थ्यांना अशी इतर ठिकाणी भेटते का अशी?
म्हणजे
अशी एकाच ठिकाणी अनेक शेकडो कंपन्या दिसते आता 50 ते 60 कंपन्या या ठिकाणी आलेल्या आहेत एकाच ठिकाणी.
हां.
विद्यार्थ्यांना देखील नवनवीन कंपन्याकडे आकर्षित पाहिलं जातं, आपण पाहिलं जातं एक नवीन एक कंपनी कुठं कसं सिलेक्शन करा असं वाटतं?
आता त्या त्या ज्या विद्यार्थ्याचं जे काय क्वालिफिकेशन आहे त्यानुसार एक त्याच्या त्याच्या ह्याच्यानुसार एक 5 ठिकाणी त्यांना एंट्री द्या असं सांगण्यात आलेलं आहे.
हां. बरं.
मग तिथून त्याच्या त्याच्या ह्याच्यानुसार आणि कंपनी कुठली आहे त्याच्या ह्याच्यानुसार त्याचा कुठंतरी नंबर लागेल.
हां, कसं आहे म्हणजे नोकरी मेळावा घेण्यात आलेला, आता महोत्सव घेण्यात आला आहे, कुणामार्फत घेण्यात आलं हे माहीत आहे का आपणाला?
अनिल सावंत.
बरं, कसं आहे काम त्यांचं, कार्य कसं आहे?
आता कसं आहे, कुठल्याही प्रकारचा ही नसताना त्याने पदर आजपत्र जे पुढारी सगळे मिळवतात हे पद घालवतात, हा प्रश्न आहे यांचा.
हां. हां. हां.
म्हणजे मिळवण्यासाठी पुढारी न होता का हे लोकांच्या सेवेसाठी केलेलं काम आहे. म्हणजे राजकारण कमी आणि समाजकारण जास्त आहे यांचं.
अच्छा, अनिल सावंत यांचं.
हां.
बरं,
एक मिनिट हा. नाही, मुलीसाठी आलोय.
आपलं नाव काय आणि कुठून आलात? अच्छा, हे प्रत्येक आता नोकरीचे मेळावे शेकडो कंपनी आहेत, आता तुमच्या मुलींसाठी ते कोणी इंजिनिअरिंग कॉलेज असतील कुठे, कसं वाटतं एकंदरीत पाहता हे सगळं?
हां, एकदम मस्त वाटतंय. त्यांना असं चान्स मिळाला, असं कुठेतरी एक संधी मिळते असं वाटतंय की असं स्वतः जाऊ शकत नाहीत किंवा संधी मिळत नाही, पण ह्या माध्यमातून मात्र चांगली संधी मिळाली.
अच्छा.
आयोजित केला अनिल सरांनी, त्यामुळे विद्यार्थ्यांना एक प्लॅटफॉर्म उपलब्ध झाला.
हां. हां.
कारण त्यांना असं स्वतःला माहीत नाही की कुठं जायचं, कसं करायचं असतं, पण ह्या माध्यमातून मात्र त्या विद्यार्थ्यांना समजलं कसा इंटरव्ह्यू असतो, कुठं द्यायचं असतं, रिझ्यूम कसं द्यायचं असतं.
आपण अनेक राजकीय पुढारी पाहताय, आज पहिल्यांदाच असं घडतं असं वाटत नाही का पंढरपूरमध्ये?
हो, नाही, हे पहिल्यांदाच मित्र आहे. हा पहिल्यांदाच बघितलेला आहे आणि मी मुलीला घेऊन आलो माझ्या दोन्ही. त्यामुळं आणि त्यांना योग्य प्लॅटफॉर्म उपलब्ध झाला, हा अतिशय अतिशय चांगली गोष्ट आहे आणि अनिल सरांना त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
काय आपलं?
माझं नाव प्रार्थना भोसले आहे. मी मंगळवेढा मतदारसंघात.
अच्छा, कसं वाटतं एकंदरीत आता नोकरी महोत्सव अनिल सावंत यांच्या माध्यमातून घेण्यात आला आहे, कसं पाहताय तुम्ही?
हो, खूपच सुंदर महोत्सव अरेंज केलेला आहे आणि यामार्फत मला चांगले बेनिफिट्स पण मिळत आहेत आणि 2-3 ठिकाणी शॉर्टलिस्टिंगचे फॉर्म्स पण मिळालेले आहेत मला. सो एकंदरीतच खुश आहे मी.
हां, होय, मला म्हणायचं आहे की या ठिकाणी शेकडो कंपन्या आता पाहताय तुम्ही, 50हून अधिक कंपन्या आहेत या ठिकाणी. याच्या अगोदर कधी असा मेळावा पाहायला गेलता का तुम्ही या क्षेत्रात, या ठिकाणी पंढरपूर किंवा मंगळवेढा?
नाही, नाही, या आधी तर गेले नव्हते, बट आता रिसेंटली अटेंड करते तर मला चांगलं वाटतंय. खूप अपॉर्च्युनिटीज इथे मिळत आहेत, खूप साऱ्या कंपन्याज पण आहेत.
नोकरी संधी मिळेल असं वाटतं?
हो, नोकरीची संधी शुअरली मिळेल मला असं वाटतंय मला या.
मॅडम, या ठिकाणी जो नोकरी महोत्सव घेण्यात आला आहे, आपली कुठली कंपनी आहे आणि त्या संदर्भात काय सांगाल?
माझं कंपनीचं नाव ग्रीन डिझायनिंग आहे. आता माझ्याकडे लाईक काय म्हणते, डिप्लोमामध्ये ओपनिंग्स आहे, लाईक सिव्हिलमध्ये ओपनिंग्स आहे आणि फक्त वेकेन्सीज जे आहे 10 ओपनिंग्स आहे माझ्याकडं आणि ग्रॅज्युएशन कंपल्सरी पाहिजे.
अच्छा, किती विद्यार्थ्यांचं इथे म्हणजे नोकरीची आपल्या कंपनीकडे सिलेक्ट होईल असं वाटतं एकंदरीत पाहता?
आमच्याकडं लाईक राऊंड्स आहे ॲक्च्युली. आता प्रायमरी बेसिसवर इथं सिलेक्शन होईल, शॉर्टलिस्टिंग होईल, त्यानंतर 3-4 राऊंड्स होईल, त्यानंतर सिलेक्शन होईल.
इतर ठिकाणी तुम्ही गेला असाल, तिथला अनुभव आणि या ठिकाणचा अनुभव कसा वाटतोय?
अनुभव म्हणजे सर आता बघा, like if any job seeker, आता कोणाला जॉब पाहिजे असेल, किती कष्ट, स्ट्रगल्स किती आहे त्यांना माहीत नसतं, हाफ पार्शल नॉलेज असते आणि तिथं जाऊन म्हणजे आता मेट्रो सिटीला जाऊन लाईक जॉब शोधायला कठीण आहे. त्यामुळेच हे लाईक ऑपॉर्च्युनिटी त्यांना भेटलेलं आहे, सरने ठेवलेलं आहे ऑपॉर्च्युनिटी. तर 50 कंपनी आहे आता एक्झॅक्टली अँड टोटल ओपनिंग्स जे आहे 6000 प्लस ओपनिंग्स आहे. हे एक सुविधा आहे त्यांना, डोर स्टेपला आलेलं आहे कंपनी, त्यांना गरज नाही जायची तिथं मेट्रो सिटीला शोधायला. आणि आपण गेले असेल तर किती स्ट्रगल्स होईल बघा, फायनान्शियली आपण एफर्ट्स घ्यायला लागेल आणि कोणी रेफरन्स असेल तर ते चांगलं, नसेल तर लाईक प्रॉब्लेमच आहे. आणि लाईक स्टेईंग फॅसिलिटीसाठी हे एक ऑपॉर्च्युनिटी आहे, घेतले तर चांगलं आहे सगळं विद्यार्थी.
आपली कंपनी पंढरपूर मंगळवेढा कार्यक्षेत्रामध्ये होती किंवा तुम्ही या ठिकाणी आलेला कधी?
This is the first time arranging, केले आणि ह्या प्रोजेक्टवरती at least two months before working start झालेले आहे, लाईक आज इम्प्लिमेंट झालेलं आहे सक्सेसफुली आता. तर जे ऑपॉर्च्युनिटी दिलेलं आहे हे चांगलं ऑपॉर्च्युनिटी आहे कंपन्यांना पण आणि विद्यार्थ्यांना पण. Like this is a coordination, synchronization आणि we are very thankful to the sir for this great opportunity.
Company CEO कोण आहे?
Gurudev Gawande sir, Mr. Gurudev Gawande, he is the CEO of GRB Solution and the company he organized always organize करतात असं इव्हेंट्स अँड आपण पुढं पण करू असं आपल्याला ऑपॉर्च्युनिटी भेटले तर.
नमस्कार, माझं नाव अदिती जाधव आणि मी सिंहगड कॉलेज ऑफ इंजिनिअरिंगमध्ये फायनल इयर कॉम्प्युटर सायन्समध्ये आहे.
कसं वाटतंय आता नोकरी महोत्सव या ठिकाणी घेण्यात आलेला आहे, कुणाकडून घेण्यात आले माहीत आहे?
आता सध्या हो, अनिलदादा सावंत यांच्याकडून हे आयोजित करण्यात आलं आहे. आता सध्या ॲज अ फ्रेशर मार्केटमध्ये तेवढ्या जास्त कंपन्या अवेलेबल नाही आहेत, तर हे एक खूप छान गोष्ट केलेली आहे अनिलदादांनी आमच्या सगळ्यांसाठी. एक चांगली संधी आणून दिली आहे, त्या संधीचा आम्ही नक्कीच सोनं करू.
किती कंपन्या आहेत आणि आपल्याला अपॉर्च्युनिटी तेवढी भेटते का आपल्याला या ठिकाणी?
हो, इथं भरपूर कंपन्या आहेत आणि सगळ्या प्रोफाईलसाठी कंपन्या आहेत.
हां.
ITIसाठी, डिप्लोमासाठी, अगदी 10वी 12वीपासून सगळ्यांसाठी कंपन्या अवेलेबल आहेत इथे.
अच्छा, ठीक आहे, ओके, thank you. आपलं नाव काय आणि आपली कंपनी कुठली आहे?
माझं नाव सलोनी हांडे आहे.
हां,
आपली कंपनी चाकणमध्ये आहे. आपल्या कंपनीचं नाव दूत ट्रान्समिशन आहे.
ओके.
येस, आपण ना गरजू व्यक्तींना जॉब प्रोव्हाइड करतो.
अच्छा, म्हणजे प्लेसमेंट करता तुम्ही?
आपल्याकडे हा, येस.
अच्छा, म्हणजे फक्त विद्यार्थ्यांना तुम्ही प्लेसमेंट करता, आपली कंपनी नाही आहे ना?
हां. नाही, आम्ही जस्ट विद्यार्थ्यांना प्लेसमेंट करतो इंडस्ट्रीजमध्ये या.
म्हणजे इंडस्ट्रीजमध्ये? अच्छा अच्छा, कसं पाहताय आता या ठिकाणी आता तुम्ही आलेला आहात, या अगोदर तुम्ही पंढरपूर मंगळवेढा क्षेत्रात कधी आलेलं?
हां. येस. ॲक्च्युली नाही, हा माझा फर्स्ट टाईम आहे.
हां
सो मला याच्याबद्दल, मी या फील्डमध्ये मी सध्या जॉब करते आहे.
हां,
सो मी इथे ऑर्गनायझेशन मला बोलवलेलं आहे, सो मी आली आहे. तर हे माझं फर्स्टच वर्क आहे. तर मला बेस्ट वाटतं आहे की आपण कोणाला तरी जॉब प्रोव्हाइड करतो. ॲक्च्युली आपल्यामुळे कोणाला तरी जॉब मिळतं आहे, सो बेस्ट वाटते मला एकदम.
thank you. ताई, तुम्ही कुठून आलात?
पंढरपूर.
पंढरपूरहून. कसं पाहताय आता हे नोकरी महोत्सव घेण्यात आलेला आहे, कसं वाटतं एकंदरीत आता?
छान वाटतं, इथं ऑपॉर्च्युनिटीज खूप आहेत. आम्ही आत्तापर्यंत म्हणजे पंढरपूरसारख्या ठिकाणी एवढ्या कधी ऑपॉर्च्युनिटीज बघितल्या नव्हत्या.
हां,
आम्हाला इथं खूप पॉईंट्स आहेत बघायला. आम्ही कुठेतरी एका ठिकाणी नक्की अप्लाय करू.
इतर ठिकाणी कुठे गेलं तर तुम्हाला एक कंपनीकडे जायचं म्हणलं तरी खूप फायनान्शियली असेल ते असेल, पण या ठिकाणी अनेक 50हून अधिक कंपनी आहेत.
हो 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 हो.
कसं पाहताय तुम्ही?
प्रत्येक ठिकाणी व्हिजिट देऊन वगैरे तिथली इन्फॉर्मेशन घेऊन आम्ही प्रत्येक ह्याचा आढावा घेतो की कशात काय, म्हणजे अजून काय काय व्हरायटी आहेत, आपल्या आपल्या स्किल्सनुसार काय काय आहेत, त्याप्रमाणे आम्ही बघतोय आणि आम्हाला खूप छान वाटतंय.
हां, याच ठिकाणी आता नियुक्तीपत्र देखील देण्यात आलं असं दिसतं.
हो, म्हणजे दिलं पाहिजे असं वाटतंय मला.
नाव काय?
माझे नाव कृष्णदेव लोंढे, पंढरपूर.
गाव सांगा. पंढरपूर. कसं पाहता आज इथे मेळावा घेण्यात आलेला आहे तरुण रोजगारांसाठी, काय वाटतं, कसं वाटतं?
अतिशय चांगली कल्पना आहे, कारण आज आपण जर पाहिलं तर भावी आमदार पंढरपूर मंगळवेढ्याचे त्या माध्यमातून अनिलदादा सावंतच्या माध्यमातून हा भव्य दिव्य असा देखणा मेळावा या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. पंढरपूर आणि मंगळवेढा तालुक्यातून बऱ्याचशा लोकांशी माझी भेट झाली, चर्चा झाली, तर उत्स्फूर्त असा प्रतिसाद या माध्यमातून मिळत आहे आणि अतिशय चांगली कल्पना, कारण आपल्या भागात सर्वसामान्य कुटुंबातील लोक नोकरीसाठी किंवा जॉबसाठी पुणे मुंबई या ठिकाणी जाण्यापेक्षा त्या चांगल्या कंपन्या जर पंढरपूरमध्ये आले तर आपल्या लोकांना या ठिकाणी सोय होईल आणि जे जे खरोखरच गुणवत्ता चांगल्या असेल अशा लोकांना ऑलरेडी आता सिलेक्शन या ठिकाणी चालू आहे.
तसं पाहिलं गेलं तर याआधी कधीही आता आम्ही विचारलं, तुम्ही विद्यार्थ्यांना विचारलं किंवा पाल्यांना विचारलं, याआधी नोकरी महोत्सव घडून आलं नाही आहे या पंढरपूरसारख्या ठिकाणी.
बरोबर, ही पंढरपूरकरांचं दुर्दैव म्हणायला काय हरकत नाही, कारण मला बी बरेच 20 वर्षापासून मी पंढरपुरात राहतोय. असं भव्य दिव्य अशी संकल्पना कुणाच्या डोक्यात आल्या नाही, दादांच्या डोक्यात आल्याने दादांनी ह्या माध्यमातून अतिशय चांगल्या प्रकारे असं नेटकं असं नियोजन केलेलं आहे, ते आपल्यासमोरच आहे. आणि साधारण 4 वाजेपर्यंत आपल्याला समजेल की किती मुलाला सिलेक्शन झालं आणि किती मुलाला बॉन्ड दिला.
नाव काय आपलं आणि कुठल्या कॉलेजला तुम्ही आहात?
वसुधा नवले आणि आम्ही सिंहगड कॉलेजवरती आहे.
सिंहगड कॉलेजला.
हां.
काय त्या नोकरी महोत्सव आहे त्या ठिकाणी सावंतच्या माध्यमातून घेण्यात आलं आहे, शेकडो कंपनी ऑपॉर्च्युनिटी दिलेल्या आहेत, कसं पाहता याकडे आपण?
सरांचं पहिल्यांदा मी आभार मानेन, सरांना thank you बोलले की कारण त्यांनी एवढं सगळ्या युवकांना त्यांनी संधी दिली आहे आणि संधी दिल्याचा त्या संधीचा सारे युवक असा फायदा घेत आहेत. माझंही सिलेक्शन एका कंपनीमध्ये झालेलं आहे.
कुठलं सिलेक्शन झालं?
रॉयल इन्फोसिस या कंपनीमध्ये झालेलं आहे.
अच्छा.
त्याचबरोबर माझ्या सगळ्या फ्रेंड्स वगैरे सिलेक्शन झालं. ते सरांनी जे काम करतायत ते एक युवकांसाठी, युवकांना अशी प्रेरणा मिळण्यासारखं सगळं काम.
आपलं गाव कुठलं म्हटलं?
सांगोला.
सांगोला. याआधी पंढरपूर मंगळवेढा कार्यक्षेत्रात असं घडलं होतं का ह्याच्यात?
नाही, मला जेवढं माहीत आहे तेवढं नाही घडलं.
नोकरी
हे पहिल्यांदाच असं घडते की एवढा मोठा महोत्सव, ते पण रोजगार मिळावं यासाठी केलं आहे. सरांनी जे काम केलं ते खूप छान आहे, एवढंच बोलेन मी.
तुमच्याही सिलेक्शन झाल्याबद्दल तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
Thank you sir.